तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो आणि भावी आमदार हो. तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो आणि भावी आमदार हो. लाल बहादूर शास्त्री जयंती आणि विशेष म्हणजे सोलापूर जिल्ह्यात प्रगतीचा वाटा झेंडा उंचावला तसा आप्पासाहेब काडादी ज्या शुभ प्रसंगी आज इथं भव्य कार्यक्रम होत आहे. आज आपल्या देशामध्ये काय घडत आहे, देशाची वाटचाल कोणत्या पद्धतीने चालू आहे की आज आपल्या देशामध्ये गांधीच्या विचाराच्या माणसाची गरज आहे की नथुराम गोडसे होऊन चालणार नाही. गांधीचा विचार जोडणं ही काळाची अत्यंत गरज आहे. पण माहीत आहे, पूर्वीच्या काळामध्ये शेतकऱ्यांची अवस्था काय होती, आता काय झालेलं आहे. हे उद्योग, शेतकरी हा उद्योजक बनला पाहिजे. शेतीला नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यामध्ये जर आवड झाली तर शेतकरी हा उद्योजक होऊ शकतो आणि जगामध्ये परिवर्तन करू शकतो. म्हणजे उद्योग म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे. शेतकऱ्यांनी ती ज्वारी विकण्यापेक्षा ती हुरड्याची पाकिटे विका, तुम्हाला तुमच्या शेतामध्ये पाऊस पडेल. केळीचं तुम्ही काय करायला पाहिजे, वेफर्स तयार करा. मका म्हणजे तुम्ही मका भाजून विका की 10 रुपयाला एक मका जाईल. आणि सर्व तुम्हाला शेतकरी हा जगाला पोचवू शकतो, पण का पोचू शकत नाही? शेतकऱ्यांना उद्योजक बनवण्याचं तंत्रच अवगत करून दिलं नाही. सरकारचं एक काम होतं. पण आज बघा, शिकले म्हणजे प्रचंड बेकारी आपल्या देशामध्ये, की शिक्षण झालं पण त्यांना हाताला म्हणजे काम नाही. ते तरुण पिढी की वाया चालत आहे आपल्या देशामध्ये, ते नोकरीपासून वंचित आहेत, त्यामुळे ते वाममार्गाकडे वळत येतं. त्यासाठी की नोकऱ्या देणं तर अवघड आहे. मराठा मोठ्या देशात की लोकसंख्या असलेला देश आहे, सर्वांना नोकरी मिळणं अवघड आहे. त्यासाठी आज जो उपक्रम इथं मयूरमंगल कार्यामध्ये चालू आहे, ही अत्यंत काळाची गरज आहे की देवाने प्रत्येकाला दोन हात आणि पाय दिले, त्याचा वापर करून आपलं जीवन सुखी आणि समृद्ध कसं करता येईल. जे तुम्हाला माहीत आहे, उद्योजक बनणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे, त्याला पैसा लागत नाही.
चिकाटी पाहिजे, जिद्द पाहिजे, मेहनत करण्याची शक्ती पाहिजे. आज आता बतकुळे सर आहेत, ते तुम्हाला माहीत आहे, ज्वारीची भाकरी जगामध्ये ते पोचू लागले तर की रुचकर म्हणजे जेवण 30 रुपयामध्ये रुचकर जेवण देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आज तुम्हाला माहीत आहे की मोठमोठ्या हॉटेलमध्ये जर आपण जेवायला गेलो तर किती पैसे खर्च होत असतात. की बतकुळे सर हे अत्यंत साधा माणूस आहे, तो उद्योजक बनू शकतो आणि असंच त्यांच्या वटवृक्षामध्ये रूपांतर होईल आणि त्याची कीर्ती हळूहळू वाढत जाईल. वृक्ष वाढण्यामध्ये त्यांचा जो एक प्रयत्न आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे की आज तुम्हाला माहीत आहे, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, आंबाड्याची भाजी, पिठला, ते पूर्वी ज्या अन्नामध्ये ताकद होती, शक्ती होती आणि अतिशय स्वस्तामध्ये मिळणाऱ्या वस्तू आहेत. एका आपण तुम्हाला माहीत आहे, आज लोक कशाकडे वळत आहेत की तुम्हाला माहीत आहे, पिझ्झा, बर्गर, पावभाजी, वडा, तर त्यामुळे की लोकांचं आरोग्य बिघडत चाललेलं आहे. लोक सदृढता होऊन ही सर्वात काम करायचं जर आपलं असेल तर आपली प्रकृती सदृढ पाहिजे, चांगली पाहिजे, त्यासाठी सकस आहार पाहिजे. पूर्वी तुम्हाला माहिती आहे, शेतकऱ्यांच्या आहारामध्ये सकस आहार होता. आज आपण किती पैसे केलं तरी की आपल्याला सकस आहार मिळावं. आता हायब्रिड बियाणे वगैरे आले तर त्यामुळे अन्नामध्ये चव नाही, हे नाही, ही परिस्थिती आहे. पण शेतकरी तुम्ही लक्षात ठेवा की या देशामध्ये की तरुण वर्गाने तुम्ही कोणाचाही म्हणजे नोकर बनता मालक बनण्याचा प्रयत्न करा. ही जिद्द तुमच्यामध्ये पाहिजे. मी नोकरी करणार नाही, मी 25 लोकांना काम देईन, ही प्रवृत्ती आपल्या देशातील तरुणामध्ये निर्माण झाल्याशिवाय आपला देश सक्षम होणार नाही. तुम्हाला माहीत आहे, आज किती गलिच्छ राजकारण चाललं आहे, फोडाफोडीचं राजकारण आहे, लोकशाहीचा खून होत आहे, लोकांना न्याय मिळत नाही, स्त्रियावर अन्याय होतो. म्हणजे तुम्हाला माहीत आहे, घरोघरी वाढलेले आहे. ते सत्तेसाठी लोक काही करायला तयार झाले. ते की सत्तेसाठी माणूस देशाचा विकास तर थांबलेलाच आहे. काहीतरी आपल्याला करून सत्ता कसं मिळता येईल हेच ध्येय. तुम्हाला माहीत आहे, आज आपल्या देशामध्ये सोलापूर जिल्ह्याचे मी उदाहरण सांगतो. सोलापूर जिल्हा साखर कारखान्यामध्ये साठी अग्रेसर आहे.
पण एकंदर कारखान्याची जर स्थिती पाहिली तर काय अवस्था आहे. शेतकऱ्या कारखान्यामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत, 7-7 महिने त्यांना पगार नाही. शेतकऱ्यांचे ऊसाचे बिल वेळेवर मिळत नाही. शेतकरी हा कष्ट करून शेताचा पीक म्हणून उपाशी आहे. पण आज तुम्ही की देशातील लोकांचे कष्टाचे पैसे तुम्ही फुकट वाटता, लोकांना तुम्ही आळशी बनवण्याचा प्रयत्न करता, लोकांना तुम्ही भिकारी बनवण्याचा प्रयत्न करता. तुम्ही प्रत्येकाच्या हाताला काम द्या, उद्योगधंदे द्या, की त्यांच्यामध्ये परिवर्तन घडवा. तर अशा पद्धतीने तुम्ही फुकट आपल्या देशाचा पैसा कोणाची हाता कामा नये. की म्हणजे मोदीने आपल्याला 6,000 रुपये दिले म्हणजे शेतकऱ्यांचे कल्याण झालं असं नाही. की परदेशामध्ये सबसिडी मिळतो त्यामुळे तिथला शेतकरी सुखी आहे. भारतातला शेतकरी का सुखी नाही? की आपल्या देशामध्ये विविधता आहे, अनेक प्रकारची फुले फळे धान्य आपल्या देशामध्ये येतं. की ती म्हणजे आपल्या देशाची परंपरा वेगळी आहे. त्यासाठी आज तुम्हाला माहीत आहे, शिक्षण म्हणून म्हणजे तरुण वर्ग बेकार आहे, त्यांचे लग्न होत नाहीत. लग्न जर व्हायचं तर ती नोकरी आहे का, बंगला आहे का, गाडी आहे का, हे अनेक समस्या आजच्या तरुणासमोर उभे येतात. म्हणून आपण याच्या पलीकडे आपल्याजवळ कष्ट करण्याची, मेहनत करण्याची एक जिद्द आपल्यामध्ये पाहिजे. आणि आजच्या तरुणांना तुम्ही की चांगल्या लोकांच्या पाठीमागे लागा, जे खरोखरच अंतःकरणापासून आपली सेवा करा. आता तुम्हाला माहीत आहे, कितीतरी आम्ही पाहतो की अनेक वर्षापासून आमदार पाहतो, पण हा वैद्य हा पहिला कार्यकर्ता की तरुण लोकांना काम मिळायला पाहिजे, तरुण वर्ग सुखी झाला पाहिजे, हा याचा विचार करणारा हा पहिला आपल्या जिल्ह्यातला नेता आहे. कोणी एकालाही आमदार माझ्या पाहण्यात नाही की आमच्याही घरात बरेच वर्ष आमदारकी होती. आमचे काका 5 वेळा आमदार झाले, कॅबिनेट मिनिस्टर झाले, पण तरुण वर्गाची काळजी करणारा कोण भेटला का तुम्हाला एखादा आमदार की म्हणजे असं मेळावा भरवलं पाहिजे, उद्योजकांनी बोलावून त्यांची एक प्रेरणा, एक शक्ती निर्माण करण्याचं काम केलं पाहिजे. जीवन म्हणजे आनंदाने सुखी जीवन कसं जगता येईल, आपण निराश न होता काहीतरी करून दाखवण्याची क्षमता तुमच्यामध्ये निर्माण करण्याची असेल तर आज वैद्य साहेबांनी आपल्याला हे घडवलेले आहे. तुम्ही हे बघा की आज म्हणजे काही आमदार निवडून जातात पण 5 वर्षे नंतर भेटत नाहीत.
म्हणजे पक्षाला पैसे देऊन तिकीट आणून म्हणजे परत आमदार होण्याचा प्रयत्न करत होतं. अशा लोकांना यावेळी भीक घालायचं नाही. तो समाजासाठी, शेतकऱ्यासाठी, तरुणासाठी, महिलासाठी ती धडपडतो, अशाच लोकांना आपण त्याच्याशी पाठीमागं खंबीरपणे उभं राहून काम करू आणि त्यांना आपण खरोखरच मी आज वैद्य साहेबांना दक्षिण तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो आणि भावी आमदार हो.